नमस्कार. कर्मचाऱ्यांना लवकरच नवीन वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. बंधूंनो, राज्य कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात मोदी सरकारकडून हिरवा कंदील दर्शविण्यात आला आहे. यामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचे नवीन वेतन आयोग लवकरच लागू होणार आहे. फिटमेंट फॅक्टरमध्ये तीन पट ते तीन पॉईंट अडुसष्ट पटपर्यंत होणार वाढ. केंद्रीय कर्मचारी युनियनकडून नवीन वेतन आयोगामध्ये तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनातील वाढ लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. परंतु सदर मागणीवर केंद्र सरकारकडून तीन पट ते तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टर वाढीवर विचार करेल. तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे सव्वीस हजार रुपये असे ठरेल. तर हेच प्रमाण महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना लागू केल्यास किमान मूळ वेतन एकवीस हजार रुपये इतके निश्चित होईल. म्हणजेच फिटमेंट फॅक्टरमधील वाढ ही किमान मूळ वेतनातील वाढ निर्देशित करते. यामुळे इतर भत्त्यामध्ये देखील वाढ होईल, परंतु महागाई भत्त्याचे दर परत शून्य टक्के होईल. नवीन वेतन आयोगामध्ये घरभाडे भत्ता, वाहन भत्ता तसेच इतर देय भत्ते हे सुधारित वेतन आयोगामुळे वाढतील, तर डी एचे दर पुन्हा शून्यापासून सुरुवात होईल. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनामध्ये मोठी वाढ होईल. नवीन वेतन आयोग कधी स्थापन होणार? लोकसभा निवडणुकीपूर्वी मोदी सरकारकडून नवीन वेतन आयोगास नकारात्मक भूमिका घेण्यात आली होती, परंतु निवडणुकीच्या निकालानंतर मोदी सरकारने थोडीशी नरमाईची भूमिका घेण्यात आली आहे. कारण यंदा भाजपला स्वबळावर बहुमताचा आकडा पार करता आला नाही. यामध्ये कर्मचाऱ्यांचा रोष देखील कारणीभूत आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन, नवीन वेतन आयोग अशा प्रमुख मागणीसाठी दिल्ली येथे महा आंदोलन केले होते, परंतु यावर कोणताही निर्णय न झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी दिसून आली. तर आता देशातील काही प्रमुख राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी नवीन वेतन आयोग स्थापन करण्याची शक्यता मीडिया रिपोर्टनुसार वर्तवण्यात येत आहे. यानुसार पुढील तीन महिन्यात नवीन वेतन आयोग स्थापन केला जाण्याची शक्यता.